सर्व नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यामध्ये आलेलो आहे शेतकऱ्यांना भेटण्यासाठी, कारण की त्यांचा भरपूर दिवसाचा कॉल होता का एक दिवस आमच्या प्लॉटला व्हिजिट करा.
नमस्कार.
आम्ही बॉस आणि स्टंप पूर्ण डोस आज कंप्लीट केलेले आहे. जवळपास किती डोस कंप्लीट झाले आपले?
बॉस टर्म 6-6 वेळा.
6-6 वेळेस, जवळपास 6 वेळेस यांनी ड्रिप न सोडलं आणि 6 वेळेस फवारणी केली. तर यांचे आज तुम्ही रिझल्ट बघू शकता. कंदाच्या कांडीची लांबी, जाडी, हा एक कंद आहे आणि एका कंदात एवढं म्हणजे उपटताना इतके खुडले.
कॅमेरा असं वर आला माझ्या पण.
आज हे शेतकऱ्यांच्या हातानेच आपण उपटलेलं आहे. तर आपण शेतकऱ्यांचं नाव सुद्धा विचारूया. आपलं नाव?
प्रज्वल उद्धव पिसाळ, चौधरवाडी.
चौधरवाडी. चौधरवाडी म्हणजे कोरेगाव तालुक्यामध्ये येते शेतकरी मित्रांनो.
हा, कोरेगाव तालुका.
यांनी आपलं बॉस आणि स्टंप आणि भीष्मा हे टोटल वापरून यांचं आज कंप्लीट झालेलं आहे. तुम्ही बघू शकतात माल आज जरी मोजला त्याचं वजन मिनिमम 1.5 किलोच्या प्लसच यायला पाहिजे. आपण याचं वजन बी करूया लाईव्ह, ह्या व्हिडिओच्या एंडिंगला आपण वजन दाखवूया. तर तुम्हाला हे बॉस आणि स्टंप हे वापरायचं कोणत्या प्रकारे माहीत झालं सातारा जिल्ह्यातून? बुवा आपण संभाजीनगरहून प्रॉडक्ट मागवतोय GS Agroचं, याच्यामध्ये तुम्हाला कोणी कळवलं सर्वात पहिलं?
एक मित्र हे प्रीतम शिंदे यांनीच कळवलं.
हां, यांनी तर मागील वर्षी तुम्ही आमचं बॉस आणि स्टंप वापरलं
गेल्या वर्षी वापरलेलं ना त्यांनी.
हो, एकदम उत्तम रिझल्ट आलेले त्याचे.
तर कसे रिझल्ट आले तुम्हाला? काय ॲव्हरेज आलं होतं आपलं?
आपलं एक 25 गुंठ्यामध्ये 155 क्विंटल माल भरलेला.
25 गुंठ्यामध्ये 155 क्विंटल खोडवा काढला होता का नवा?
हा माल भरलेला. नाही नाही, 6 महिन्यात काढलेला प्लॉट.
6 महिन्यामध्ये माल काढला होता, म्हणजे हिरव्या बांडीमध्येच
हा, बांडीवर दिलेला.
हा.
तुम्हाला ते ॲव्हरेज मिळालं.
हा, हिरव्या बांडीमध्ये अशाच.
तर ह्या वर्षी तुम्ही गावामध्ये किती शेतकऱ्यांना हे प्रॉडक्ट दिलेलं आहे?
एक 15-20 शेतकऱ्यांना दिलेला आहे आपलं.
तर सर्व शेतकऱ्यांचे रिझल्ट, ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपलं GS Agroचं ओरिजिनल बॉस आणि स्टंप आणि भीष्मा वापरलंय, टोटल जणांचे प्रॉडक्ट सक्सेस म्हणजे प्लॉट 100% रिझल्ट आलेले.
एक नंबर टॉपचे रिझल्ट आहेत सगळ्यांचे. 100% रिझल्ट आहेत.
हो.
हो,
कंदकुजीचा प्रकार.
नाही.
नाही अजिबात.
तर शेतकरी मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी बॉस आणि स्टंप हे प्रॉडक्ट सोडलं त्याच्यात कंदकूज सुद्धा आजपर्यंत आलेली नाहीये. तुम्ही बघू शकता कोणताही तुम्हाला साईड इफेक्ट झालेला नाही.
म्हणजे साईड इफेक्ट नाही थोडक्यात त्याचे काहीच. काहीच नाही.
नाही.
कारण काय होतंय मार्केटमध्ये काही जण अफवा पसरवतात, कारण प्रॉडक्ट
हा.
हा की बाबा.
विकत नाही.
नाही नाही, एक नंबर.
बॉस आणि स्टंप जर सोडलं तर बुवा त्याने कंदकूज होती, असं तुम्हाला कुठं आढळून आलं का?
काहीच नाही प्रॉब्लेम.
ह्याच्या आधी आम्हाला असा माल निघालाच नव्हता.
असं मला तुम्ही याच्या पहिलं बघितलेलं नाही.
नाही नाही.
बघितलाच नाही कधी.
इतक्या कमी दिवसात बघू शकतात तुम्ही.
हे जसं आम्ही हे वापरतोय ना तसा हे माल आम्हाला मिळायला लागला.
ही कुडी बघा तुम्ही आणि मालाची जाडी बघा, म्हणजे जवळपास 100 दिवसामध्ये हा प्लॉट एकदम 100. आज तारीख काय?
आज 12 12 सप्टेंबर.
आज तारीख 12 सप्टेंबर 24.
12 सप्टेंबर 2024.
110 दिवस कंप्लीट आहे.
110 दिवस कंप्लीट.
110 दिवस या प्लॉटला कंप्लीट झाले.
हा, कंप्लीट.
110 दिवसामध्ये शेतकरी मित्रांनो आज तुम्ही बघू शकतात हा मालाची क्वालिटी म्हणजे विशेष नाही राहिला. कोण भाऊ?
कोणत्या प्रकारचा करपा वगैरे नाही त्याच्यावर.
हा ना, प्लॉटवर कोणताही साईड इफेक्ट नाही आणि इतका पाऊस आहे या भागामध्ये, तुम्ही बघू शकतात किती ओलावा, खूप जास्त ओलावा असताना सुद्धा हा प्लॉट लागलेला नाहीये. चल.